नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण जर नमो शेतकरी महासन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण 7वा हप्ता कधी मिळणार तर याच्या प्रतीक्षेमध्ये अनेक शेतकरी बांधव होते आणि त्यानुसार कालच GR पण आलेला होता. तर मित्रांनो, आता नेमका हप्ता कधी जमा होणार आहे तर या संदर्भात माननीय कृषी मंत्री दत्ता भरणेजी तर यांनी नुकतंच स्टेटमेंट केलेलं आहे आणि हे स्टेटमेंट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला कळणार आहे की आता आपल्याला हे पैसे कधी मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, कारण अशा प्रकारच्या महत्त्वाच्या नमो शेतकरी सन्मान निधीबाबतचे अपडेट आपण वेळोवेळी देत आलेलो आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला साधारणतः 10 तारखेपर्यंत नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही 7वा हप्ता आहे तर तो आपल्या खात्यावर वितरित होणार आहे आणि सगळ्या अपडेट मी वेळोवेळी आपणास देत आलेलो आहे. आणि त्यानुसार मित्रांनो, आज काल जो GR आलेला आहे त्यानुसार कृषी मंत्री माननीय दत्ता भरणे यांनी जे काही आजचं स्टेटमेंट किंवा घोषणा केलेली आहे तर ती घोषणा नेमकी काय केलेली आहे तर ते बघूया आपण एकदा.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 7वा हप्ता हा कालच त्याचा GR निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या 92,36,000 शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः 1932 कोटी आणि 32 कोटी 72 लाख रुपये चा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या
तर बघा मित्रांनो, कृषी मंत्र्यांनी नुकतंच सांगितलेलं आहे मंगळवारी किंवा बुधवारी म्हणजे 9 किंवा 10 तारखेला एक मोठा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये नमो शेतकरीचा 7वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं महत्त्वाचं अपडेट आलेलं होतं. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि हे अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.